कल्याणमधील रवीना सुधीर जगताप हिच्या यशाची सध्या सर्वत्र चर्चा होत आहे. रवीना हिने अमेरिकेतील टेक्सासच्या A and M University of U S A येथून Master of Science Engineering Management या पदवीचा अभ्यासक्रम पूर्ण केला आहे. तिच्या या उल्लेखनीय यशामुळे कल्याणमधील विविध संस्थांकडून तिचा सत्कार करण्यात आलाय. समाजसेवी सुधीर जगताप हे आपल्या कुटुंबियांसह कल्याणमध्ये राहतात. त्यांच्या मुलीने मिळवलेल्या या महत्त्वपूर्ण यशाबद्दल कल्याण शहरवासियांकडून तिला भरभरून कौतुक मिळत आहे. रवीनाने तिच्या शिक्षणाची सुरुवात कल्याणच्या बालक मंदिर विद्यालयातून केली. त्यानंतर बिर्ला स्कूलमधून सायन्स विषय घेतला आणि मुंबईतील सोमय्या कॉलेजमधून बॅचलर ऑफ इंजिनिअरिंगची डिग्री प्राप्त केली. काही वर्ष नोकरी केल्यानंतर तिने अमेरिकेत शिक्षण सुरू केलं. तिथे तिथून तिने Master of Science in Engineering Management या पदवीचा अभ्यासक्रम पूर्ण केला. रवीना म्हणाली, आज मी या यशाच्या टप्प्यावर पोहोचले आहे, त्यासाठी मी सर्वांचे आभार मानते. या क्षेत्रात चांगल्या जॉबच्या संधी आहेत आणि भविष्यात त्या दिशेने मी काम करत राहणार आहे. रवीनाच्या यशामुळे तिच्या कुटुंबियांसह कल्याण शहरात गर्व आणि आनंदाचे वातावरण आहे.
आज आमच्या कल्याण शहरातली रवीना जगताप यांनी अमेरिकेत जाऊन सायन्स इंजिनिअरिंग मॅनेजमेंट या क्षेत्रामध्ये पदवी प्राप्त केलेली आहे आणि बऱ्याच कमी लोकांनी ही पदवी प्राप्त केलेली आहे. अशी ही पदवी तिने प्राप्त केल्याबद्दल आम्ही कल्याणकर म्हणून तिचा आज इथे सत्कार केलेला आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पण तिचा सत्कार केलेला आहे आणि सत्कार म्हणजे येणाऱ्या काळामध्ये तिने अजून चांगलं यश संपादित करून या कल्याण शहराचं नाव या देशामध्ये आणि देशाबाहेर वाढवावं एवढीच आमची अपेक्षा होती. आणि खरंच तिचं जे तिने जी पदवी मिळवली ती कौतुकास्पद आहे आणि तिचाच आदर्श घेऊन कल्याणमधील इतर विद्यार्थी देखील या सारखं शिक्षण घेतील आणि कल्याणकरांसाठी अभिमानाची बाब ते देखील घडवतील अशी मी त्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यासाठी त्यांचा आज आम्ही स्वागत समारंभ या कार्यालयामध्ये आयोजित केला होता.
आज अ, म्हणजे आपल्या इंडियामधली अ, जी रवीना आहे ती आज राहायलाही आपल्या वॉर्डमध्येच आहे आणि तिची मम्मी आपल्या महिला मोर्चामध्ये सचिव आहेत. तर त्यांची मुलगी आज मास्टर ऑफ सायन्स तिने आज बाहेर देशामध्ये केलं, त्याबद्दल तिचे आम्ही खूप खूप अभिनंदनही करतो आमच्या महिला मोर्चातर्फे व भारतीय जनता पार्टीतर्फे. आणि तिने असंच पुढेही खूप नाव करत राहावं, कारण तिच्या नावामुळे आपल्या इंडियाचं नाव मोठं होतं आहे. तर तिने असं शिक्षण पुढे खूप छान घेत राहावं. तिला पूर्ण तिच्या पुढच्या शिक्षणासाठी पण आपण तिला शुभेच्छा देतो. आणि काही गोष्ट असेल तर म्हणजे तिला कुठलीही गोष्ट काय अडणार तर तसं नाही, पण काही आलं तरी आम्ही सगळ्या महिला मोर्चा म्हणून, आम्ही बी जे पी म्हणून तिच्या पाठीमागे एकदम गंभीरपणे उभे राहू. आणि प- सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तिच्या आई आणि बाबांना खूप शुभेच्छा मी देते, कारण त्यांनी आज विश्वासाने आपली मुलगी एवढी बाहेर देशात पाठवली आहे, तर त्यांचं पण खूप मोठं श्रेय त्याच्यासाठी आहे. तर त्यांनाही शुभेच्छा मी देते की त्यांची पण मुलगी आज एवढं छान नाव काढलंय तिने, तर त्यांचीच मुलगी नाही, आज आमचे पण त्यांनी नाव काढलेलं आहे, तर तिला त्याच्याबद्दल तिला खूप खूप शुभेच्छा आम्ही देतो.
अ, मला आज या या दिवशी सन्मानित केलं आहे, कारण मी Masters of Science in Engineering Management ही पदवी अ, घेतली आहे Texas A N M University U एसमधून. आणि इथे इथवर मी आले, खूप अ, छोटी सुरुवात होती माझी. मी इथेच कल्याणमध्ये बालक मंदिर स्कूलमधून मी अ, स्कूलमध्ये गेली होती, तिथे माझं टेन्थ झालं. त्यानंतर मी बिर्ला कॉलेजमधून सायन्स केलं होतं आणि त्यानंतर मी के जे सोमय्या इंजिनिअरिंग कॉलेजमधून मी बॅचलर्स ऑफ इंजिनिअरिंग केलं. आणि हे सगळे झाल्यानंतर मी काही वर्ष जॉब केला आणि मग मी यू एसमध्ये गेली. आणि या आज दिवशी आजच्या दिवशी मला इथे सन्मानित केलं आहे भारतीय जनता पार्टी आणि अ, त्याचे अ, जे आहेत अ, अध्यक्ष अ, अ, वरुण शेठ पाटील, त्यांनी केलं आहे. आणि अ, याबद्दल मी खूप अ, आभारी आहे सगळ्यांची. त्यांनी मला इतका मान दिला, इतका सन्मान मला मिळाला. मी अजिबात अपेक्षा केली नव्हती की मला एवढं अ, क माझं एवढं कौतुक होईल, बट हो, हे अ, खूप मोठी गोष्ट आहे. माझे माझं याबद्दल कौतुक केलं ह्यांनी आणि अ, हे एक अ, अ, उदाहरण आहे की यामुळे लोकांना अजून प्रोत्साहन मिळेल, एस्पेशली मुलींना खूप प्रोत्साहन मिळेल की त्यांनी पण असं सगळं करावं पुढे जाऊन आणि अ, शिक्षण थांबवू नये, जितकं शिकता येईल तितकं शिकावं, कारण अ, आपल्या पाठीशी खूप चांगले लोक आहेत. आणि असं प्रोत्साहन दिल्याबद्दल मला खूप खूप धन्यवाद मी अ, व्यक्त करू. फ्युचरमध्ये मला अ, यामध्ये या फील्डमध्ये जॉब अपॉर्च्युनिटीज आहेत, जसं ए आयमध्ये आहे, artificial intelligence, data science, software development आणि ऑटोनॉमस मॅन्युफॅक्चरिंग हे खूप बून बूमिंग फील्ड्स आहेत, एस्पेशली you एसमध्ये आणि इंडियामध्ये पण पुढे जाऊन यात खूप अ, प्रगती होणार आहे. सो तेच आहे पुढे पुढचा प्लॅन. आता मी स्पेशलायझेशन करत आहे आणि ते झाल्यानंतर पुढचा असाच प्लॅन.